नमस्कार, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे आणि ज्ञानपूर्वक देखील आहे. एक व्यक्ती माझ्याकडे आली होती आणि त्या व्यक्तीला संचार होता. संचार असल्याकारणानं त्या व्यक्तीनं एकदा असाच विषय निघाला आणि त्यानं आपल्या गुरूंच्या जवळ, म्हणजे ते ज्याच्यात संचार अंगात येत होता त्याचे जे कोणी गुरु असतील त्या गुरूंना सांगितलं की गुरुजी, मुक्ती मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा मला मुक्ती मिळेल का? त्यावेळेला त्याच्या गुरूंनी त्याला असं सांगितलं, तुला मुक्तीच मिळणार आहे, मुळात आत्ता देखील तुला मुक्तीच आहे, तू मुक्तच आहेस, कारण तुझ्या अंगात संचार येतोय. असाच काहीचा प्रश्न अनेकांनी मला विचारला होता की आमच्या अंगात संचार येतोय तर मग आम्ही मुक्ती किंवा अध्यात्मातली प्रत्येक उच्च अवस्था आम्हाला प्राप्त होऊ शकते. या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. बंधू भगिनींनो, या आपल्या समाजामध्ये ज्या काही अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत आणि तुमच्या भोळ्या मनाचा, तुमच्या श्रद्धेचा फायदा घेऊन अनेक ठग तुम्हाला ज्या पद्धतीनं ठगत आहेत. आता पहा, ज्या गुरूंनी सांगितलं की तुझ्या अंगात संचार आहे तर तुला मुक्ती मिळण्यासाठी काही करण्याची गरज नाही, तू मुक्तच आहेस, अशा गुरुची अक्कल किती असेल, किती महान असेल हा गुरु. आणि हे पाहून दुःख होतं. माझ्या चॅनलवरती मी नेहमी प्रकर्षानं अनेकांचे विरोध सहन करून देखील तुम्हाला खरं ज्ञान देत असतो, कारण तुमची कुठं फसवणूक नाही झाली पाहिजे. एखादा चुकीचे विचार पकडून आयुष्यभर जगावं लागतं. अनेक लोक आहेत अशा काही गुरूंच्या दारी गेलेले आहेत, वीस वर्ष पंचवीस वर्ष ते त्यांच्या दारात आहेत, त्यांचं ज्ञान घेत आहेत आणि सर्व ज्ञान चुकीचं आहे. मुळात मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, अंगात संचार येतो यामध्ये तुमचं काहीही कर्तृत्व नाही. जो संचार येतो तो काही क्षण असतो, देवी देवताचा असेल, गणांचा असेल किंवा काही दुष्टशक्तींचा असेल, आणि तो काही क्षणानंतर निघून जातो. यामध्ये तुमचं काहीही कर्तृत्व नाही. अंगात संचार येणं आणि मुक्ती मिळणं, अंगात संचार येणं आणि सिद्धी मिळणं किंवा भक्तीतली उच्च अवस्था प्राप्त करणं याचा तीळ मात्र काहीही संबंध नाही, काहीही संबंध नाही. त्यामुळं अनेक लोकांना जर असा काही गर्व होत असेल की माझ्या अंगात संचार आहे, मग मी कोणीतरी विशेष आहे, तर हे पूर्ण चुकीचं आहे. संचारामध्ये तुमचं कर्तृत्व काहीही नाही.
अनेकांना आपला संचार कोणता आहे हे देखील कळलेलं नसतं. समोरचा गुरु सांगतो तुझा संचार हा आहे तो आहे, आणि हे मानून आपण बसतो, संपला विषय. परंतु तो संचार खरा की खोटा, गणांचा की देवतेचा की काही दुष्टशक्तींचा, हे ओळखण्यासाठी खूप टेस्ट घ्यावे लागतात. राशीच्या कार्यक्रमावरती माझा विश्वास नाही. तर मला आता काय सांगायचं तुम्हाला की अंगात संचार आला म्हणून मुक्ती मिळाली का? नाही. मी आजही सांगतो, अगदी तुम्हाला देव प्रसन्न झाला तरीही मुक्ती मिळाली नाही. असंच जर असतं तर संत नामदेव हे विठ्ठलाबरोबर बोलत बसायचे. जसं तुम्ही आम्ही बोलत बसतो, चर्चा करतो, असे ते चर्चा करायचे. परंतु त्यांना जेव्हा हिनवलं गेलं की हे कच्चं मडकं आहे, त्यावेळेला ते विठ्ठलाकडे गेले आणि विठ्ठलाला म्हणले, मी जर तुझा एवढा मोठा भक्त आहे तर मी कच्चं मडकं कसं काय? त्यावेळेला विठ्ठल म्हणले, हो तू कच्चाच आहेस, जरी मी तुझ्याशी बोलत असलो, जरी आपला डायरेक्ट कॉन्टॅक्ट असला तरी देखील तुला गुरु करावं लागेल. खरं पाहिलं तर मुक्ती ही गुरुशिवाय कोणी नाही प्रदान करू शकत, ईश्वर देखील नाही. कारण आजपर्यंत गुरु शिष्य परंपरा यासाठीच आहे. मी अनेक वेळेला म्हटलं, अनेकांनी ह्या शब्दाला विरोध केला की मी म्हटलं होतं की मुक्तीचा आणि ईश्वराचा तीळ मात्र संबंध नाही, मुक्तीचा आणि गुरूंचा संबंध आहे. गुरु तुमच्या विचारामध्ये असं परिवर्तन करतील की तुम्ही मुक्त व्हाल, आणि मुक्ती ही जिवंतपणी अनुभवण्याचा विषय आहे. मेल्यानंतर मुक्ती नाही मिळत. मेल्यानंतर तुम्हाला कर्मानुसार जन्म घ्यावा लागेल. मुक्ती ही विचारांची अवस्था आहे. जर माझे विचार ईश्वराच्या चरणी लीन झाले, गुरूंच्या चरणी लीन झाले, किंवा हे मी करतो हे माझं नाही आहे, हे विचार दृढ झाले, किंवा जरी मी पैसा कमवत असेल, मला पत्नी असेल, मुलं असेल, सर्व काय असेल, तरी सुद्धा हे माझं नाही, ही जर भावना दृढ झाली आणि मन कशातच गुंतलं नाही तर मग पुन्हा जन्म घेण्याची गरज पडत नाही. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणतो, मुक्तीची आणि विचारांची फार जवळची गाठ आहे. म्हणजे विचार आणि मुक्ती यांचा फार जवळचा संबंध आहे. विचारातून मुक्तीकडे जाता येतं आणि विचाराचं परिवर्तन ईश्वर नाही करत. फोटोत बसलेला, मूर्तीत बसलेला ईश्वर तुमचं परिवर्तन नाही करत. साक्षात शरीरानं जिवंत असणारे गुरु तुमचे परिवर्तन करतात आणि तुम्ही मुक्तीच्या दिशेनं जाता. त्यामुळं अनेकांचे जर असे गैरसमज असेल तर आमच्या अंगात येते मग आम्ही हे करणार नाही, आमच्या अंगात येते मग आम्ही ते नाही करणार, किंवा अंगात येणाऱ्या लोकांचं अजून एक मी निरीक्षण केलंय. हे अंगात येणारे लोक म्हणजे मी ज्यांच्याविषयी बोलतोय हे काही ठराविक लोक असतील, अंगात येणारे, संचार येणारे अनेक चांगले लोक देखील आहेत, परंतु त्यामध्ये असे काही नासके आंबे आहेत त्यांच्याविषयी बोलतोय. अंगात संचार येणारे लोक कोणाच्याही पाया पडत नाहीत.
अजिबात नाही. का तर आमचं अंगात देव आहे, आम्ही पाय कसं पडणार, आम्ही स्वतःच देव आहे, आम्ही कसं पाय पडणार. म्हणजे अंगात आल्यानंतर ह्यांना उलट अहंकार झालेला असतो. एखादा साधू संत पुढे आला तरी देखील त्याच्या पायाशी पडत नाहीत, ते असं नमस्कार करतात, कारण तू आणि मी बरोबरीच आहे, तू आणि मी बरोबर, असा काय गर्व असतो. ह्या गर्वात राहू नका, बाहेर निघा गर्वातून. संचार होतोय म्हणून तुम्ही कोणी नाही, शून्य आहात तुम्ही. संचार हा ईश्वराचा असतो, क्षणापुरता येतो, निघून जातो, तुमचं त्यात काय कर्तृत्व नाही. आणि अशीच मस्ती करत राहाल, गर्व करत राहाल तर तो संचारही निघून जाईल. ईश्वर सुरुवातीला देऊन पाहतो. मग अनेक वेळेला पाहिले की असे अनेक लोक आहेत की अंगात संचार होतोय म्हणून स्वतःला कोणीतरी समजून बसतात. ते गुरुला देखील मान द्यायला मा मागत नाहीत, कारण ते स्वतःलाच ईश्वर मानून बसलेले असतात. म्हणून तुम्हाला निक्षून सांगतोय, तुमच्या अंगात संचार येणं हे तुमचं कर्तृत्व नाही. तुमच्या अंगात संचार आला म्हणून तुम्ही देव झाला ह्या गलतफहमीत राहू नका. तुमच्या अंगात संचार येतोय म्हणून तुम्ही कोणी विशेष व्यक्ती आहात यात मुळीच पडू नका. तुमच्या अंगात येतोय म्हणून तुम्हाला मुक्ती मिळेल याचा विचार देखील करू नका. आणि हे जे काही भरकटणारे लोक आहेत, काहीही ज्ञान देऊन तुम्हाला भरकटतात, याचं खूप दुःख वाटतं. आणि जिथं सत्य काय दिलं जातं तिथं ह्यांना पटत नाही. असं नीट जेवा म्हणून सांगितलं पटत नाही त्यांना, असं अन्न खा असं म्हणणारे व्यक्ती योग्य वाटते. काहीतरी डोळे ओटरून काहीतरी विचित्र सांगितलं की त्यांना योग्य वाटतं, पण खरं ज्ञान जो देतोय यांना नाही पटत. म्हणून या गैरसमजात राहू नका की अंगात येतंय म्हणून मुक्ती मिळते, किंवा अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की जर अंगात येतंय तर आम्हाला भूतबाधा होऊ शकत नाही. हाही चुकीचा दृष्टिकोन आहे. ते क्षणभरात येतं, निघून जातं. अंगात येते तरी देखील तुम्ही सामान्यच आहात, तुम्ही काही विशेष नाही. तुम्हाला सामान्य माणसाला जे त्रास होतात ते तुम्हाला होऊ शकतात. हां, अंगात येतंय परंतु तुम्ही गुरुने दिलेल्या साधना करताय, गुरुमंत्र करताय, बाकीच्या काही गोष्टी करताय तर तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. म्हणून जीवनामध्ये, अध्यात्मामध्ये सर्वत्र गुरुचा रोल फार मोठा असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं आपल्या जीवनामध्ये कोणाला तरी गुरु करून घेतलं पाहिजे. आणि गुरु हा शब्द वापरत असताना सुद्धा मला फार भीती वाटत असते, कारण ह्या शब्दाचा अनेक लोक गैरफायदा घेऊन बंधू गुरु होऊन बसलेले आहेत. त्यामुळे गुरु देखील पारखून करा आणि जीवनाची वाट चाला. तसेच मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपलं ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं ध्यानधारणा शिबिर आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी आहे. याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही आध्यात्मिक प्रश्न असतील किंवा ध्यानधारणा योग शिबिराला यायचं असेल, ध्यानधारणा योग शिबिराची काही माहिती हवी असेल तर खालील फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण कारण जे कुठं मिळत नाही ते इथं मिळतं. तुम्हाला जे कुठं मिळत नाही ते इथं मिळतं आणि सत्य आणि सनातन सांगत असतो मी. यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.